नमस्कार मित्रांनो, मी तुषार चांभारे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहोत. तर चला आजचा टॉपिक आहे, तर आजचा टॉपिक काही नाही, आज तुम्हाला जे आहे ते फार्म टूर देणार आहोत. आपल्या कसं आहे काय संपूर्ण डिटेल माहिती डी आपण सेपरेट सेपरेट टाकलेला आहे. शेडचा व्हिडिओ टाकला आहे सेपरेट, चाऱ्याचा व्हिडिओ सेपरेट टाकलेला आहे, सर्व व्हिडिओ सेपरेट टाकले आहे. खर्च किती आला आहे, बांधणी कशी केली आहे, सर्व व्हिडिओ. पण आज खास तुमच्यासाठी संपूर्ण डिटेल शॉर्टमध्ये आपल्या याच्यावर फार्म टूर. तर चला मग फार्मच्या अंदर. तर बघू शकता इथपासून आपला जे आहे तो फार्म चालू होतो. हा आपला गेट आहे, हे बघू शकता संपूर्ण वॉल कंपाऊंड आहे. हा आपल्या शेळ्या काही बाहेर आलेल्या आहेत, काही तिथे चारा खात आहे. बघू शकता या पद्धतीने जे आहे ते आपला संपूर्ण जे आहे ते फार्म आहे. आपण छोटासा जे आहे ते शेतीला जोडधंदा म्हणून आपण चालू केलेला आहे. आपल्या चॅनलवर आपण तेच अपलोड करत असतो की शेतीला जोडधंदा कसा, एक नवीन कास्तकार जेव्हा तरुण जेव्हा शेतीमध्ये उतरतो तेव्हा शेती कसा करतो, त्याला जोडधंदा म्हणून करा काहीतरी करायचं का नाही काय. हे बघू शकता आपण इथे दोडक्याचा प्लॉट सुद्धा उभारणी केली आहे, कारण आपल्याला याचा मोठा डेमो म्हणजे हा सध्या डेमो प्लॉट आहे, याचा प्रॅक्टिकल डेमो आपण उन्हाळ्यामध्ये घेणार आहोत मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये. तर बघू शकता आपल्याकडे जे आहे ते गावरान कोंबडी सुद्धा आहे. आपण आता स्टार्ट केला आहे का सध्या, यांचा सेटअप जे आहे ते सध्या पावसाळा चालू आहे त्यामुळे सेटअप बाकी आहे. नंतर याचा सेटअप सेपरेट आपण जे आहे ते साईडला लावणार आहोत. म्हणजे संपूर्ण यांचा शेड सेपरेट राहणार, यांची क्वांटिटी वाढणार, क्वालि क्वांटिटी क्वालिटी दाना दाना खर्च कसा कमी करायचा ते सुद्धा आम्ही सांगणार आहोत. कारण याआधी आमचा कुक्कुटपालनाचा शेड होता, म्हणजे गावरानच होता, पण काही कारणास्तव आम्ही तो थोडासा बंद केला होता. आणि नंतर आता <clears throat> शेळीपालनामध्ये उतरलो तेव्हा सोबत आपण गावरान कोंबड्या जे आहेत ते चालू केलेले आहे. यांचा सेटअप आपण मोठा करू, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला सोबत येईल, तर सोबत राहा. तर बघू शकता सध्या आपल्याकडे एवढे हे आहे. तर हे बघा आताच आपण जे आहे आपल्या शेळ्यांना जे आहे ते दशरथ दशरथ घास जे आहे ते टाकला होता. बघ बघू शकता कशा चांगल्या पद्धतीने त्यांनी दशरथ घास जे आहे ते खाल्लेला आहे. अशा पद्धतीने आपल्या शेळ्यांची जी आहे ते क्वालिटी आहे, बघू शकता. तर आपल्याला चालू करून सध्या अजून चार ते पाच महिने झालेले आहे, जास्ती टाइम झालेला नाही, हा बघू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो आपला शेड. तर आधी बघून घ्या बाहेरून, मग नंतर जाऊ आतमध्ये. हे बघा शेड आहे आपला. तर चला आतमध्ये जाऊ. आतमध्ये जायच्या आधी बघू शकता इथे आपण पिंजरा ठेवला आहे. ह्या पिंजऱ्यामध्ये काय आहे तर बघू शकता, ते बघा आपण जे आहे कोंबडी जी आहे तिथे शेव मांडलेली आहे. त्याचं कारण काय तर मुंगूस वगैरे येत असते. याचा सेटअप आपला व्हायचा आहे, त्या कारणाने वरती जर ठेवलं तर कदाचित मुंगूस वगैरे कुठून शिरला तर धोका होऊ शकतो. त्या कारणाने आपण तिला केजमध्ये ठेवला आहे. तिचं ते बघा खाण्याचं तिथं आहे, ते बघा इथं सुद्धा खाण्याची सोय आहे. त्या याच्यामध्ये जे आहे ते पाणी आहे. इथे बघू शकता भिजायसाठी जे आहे ते आपण कोंबडा जे आहे तो ठेवला आहे. प्रिपरेशन चालू आहे त्याचं, सध्या तो लहान आहे. <clears throat> आणि हे जे तुम्हाला झाकून दिसत आहे इथे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. न्यू बिझनेस आपण स्टार्ट करत आहोत, त्याचा सुद्धा एक डेमो म्हणून आपण तिथे स्टार्ट करत आहोत. तर गेस करा आणि कमेंट करा की तो बिझनेस कोणता आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला लवकरच येईल. तर समोर बघू आतमध्ये चला. ह्या शेडचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर बघू शकता कशा पद्धतीने बांधला, किती खर्च आला, काय आला. तर तर चला तर जाऊ आतमध्ये. तर बघू शकता आपण आतमध्ये आलो तर यांना वाटलं की आता भेंडाचा टाइम झाला, त्यामुळे आतमध्ये आलेले आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला शेड आहे आतमधून. हे बघा, ते जे बागा तुम्हाला उभे दिसत आहे ते पिढी आहे, त्यांना सायंकाळी बसण्याकरिता तिथे आपल्या शेड्या जे ते बसत असतात. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपला शेड आहे. तर हे बघा, हे बॅरल आहे, या बॅरलमध्ये दाना आहे. आता त्यांचा दाण्याचा टाइम झाला आहे, त्याकरिता ते आलेले आहेत. तर दाना आपण व्हिडिओ शूट झाल्यानंतर देणार आहोत त्यांना. तर दाण्याचा सुद्धा व्हिडिओ आपण सेपरेट आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे बघा, या साईडला सेपरेट कप्पा करून आपण भुसकट जमा केला आहे. हे बघू शकता, पहिला वर्ष होता, थोडासा आम्हाला अंदाज नव्हता, त्या कारणाने भुसकट जे आहे थोडं आमच्याकडे कमी झालं, पण होऊन जाईल, कारण आमच्याकडे हिरवा चारा भरपूर आहे. त्या कारणाने समोर दाखवतो तुम्हाला हिरवा चारा सुद्धा. तर यावेळेस आम्ही जास्त स्टॉक करणार, कारण आता आमच्या एका महिन्यामध्ये सोयाबीन निघणार, त्या कारणाने तो भुसकट सुद्धा येणारच आहे. तर काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने जे आहे ते आपलं हे आहे. हे बघू शकता त्यांचं लेंडी आहे, ज्या लेंड्या आपण सावळून ठेवतो याच लेंड्याचा उपयोग आपण चाऱ्याला करतो. चारा आपला संपूर्ण याच लेंड्यावर चा चालत आहे. संपूर्ण चारा जे आहे आपला ऑर्गॅनिक आहे. तर बघू शकता हे चाटण वीट आपण लावली आहे, त्यांना मिनरल मिक्सचर सुद्धा लावत असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं शेड आहे. तर आता सर्व झालंच माझ्या तरी मते शॉर्टकटमध्ये. फुल व्हिडिओ जर पाहत असेल डिटेलमध्ये तर तुम्ही जाऊन चॅनलवर बघा. तर चला तुम्हाला दाखवतो आता चारा. तर बघू शकता हा जो दिसतोय हा दोडक्याचा वेल आहे, हा उन्हाळ्यात आपण लावलेला होता, डेमो म्हणूनच लावला. हे बघा दोडका सुद्धा लागलेला आहे इथे, सरकारी दोडका आहे, लता लतिका या कंपनीचा दोडका आहे. बघा चांगल्या पद्धतीचा दोडका आहे. हे बघा झेंडूचे झाड सुद्धा आपण लावली आहे आपल्या वॉल कंपाऊंडच्या भोवताल, जेणेकरून आपल्याला फुलं मिळतील, त्याच कारणाने लावले, दुसरं काही नाही. हे बघू शकता हे वाल आहे, हे वालाचं आहे सेटअप. हे बघा संपूर्ण सेटअप आपण कसा आहे. हे बघा दोडके कशा पद्धतीने सुंदर पद्धतीने इथे लागलेले आहे, हे बघा बघू शकता. तर याचा <clears throat> मोठा प्लॉट आपण उन्हाळ्यामध्ये करणार आहोत, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला येऊनच जाईल उन्हाळ्यामध्ये. तर हा बस डेमो प्लॉट आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता चारा. चाऱ्याकडे जाण्याच्या आधी तुम्ही बघू शकता आपण त्याच्यासोबत जे आहे शेळीपालनासोबत शेतीसुद्धा करत असतो. हे बघू शकता इथे आपली मिरची लागवण झालेली आहे. मिरची लागवण करून आपले आठ ते दहा दिवस झाले. हे बघू शकता कशा पद्धतीने जे आहे ते मिरचीचं प्लाट आहे, म्हणजे प्लांट बघू शकता. हे आपल्याकडं गावठी मिरची आहे, जे बोटकी मिरची येत असते ते मिरची आहे, आणि जी हिरवी मिरची आहे, हिरवी मिरचीचा प्लाटसुद्धा आपल्याकडं आहे, तो दुसरीकडे लावलेला आहे, मोठा प्लाट आहे तो. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर रेग्युलर येत राहील, दवाई वगैरे सगळ्या गोष्टी येत राहील. हे बघू शकता इथे आपण उन्हाळ्यामध्ये वांगा वांगा या पिकाची लागवड केली होती. तर बघू शकता हे बघा सुंदर पद्धतीने आहे. थोडाफार आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे अळीचा अळीचा प्रादुर्भाव आहे. त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही बघू शकता, हे बघा आपण गोबीसुद्धा लावली आहे, त्यानंतर भेंडीसुद्धा लावली आहे. म्हणजेच इंटरक्रॉप इंटरक्रॉप सिस्टमने जे आहे आपण सगळे करत असतो. शेती आहे, शेळी आहे, कुक्कुटपालन आहे, बघू शकता वांगे आहे, त्याच्यामध्ये आपण काय म्हणतात त्याला गोबी घेतली आहे, भेंड्या घेतल्या आहेत, तिकडे साईडला मुळे आहेत, तिकडे तिकडे पुन्हा जर तुम्ही गेले तर गवार आहे, त्या कारणाने. तर चला आता दाखवतो तुम्हाला चारा. हे बघू शकता इथपासून जे आहे आपला जो आहे तो चारा जो आहे तो स्टार्ट होत असतो. तर बघा थोडा घाई घाई का सांगत व्हिडिओ लॉंग होईल, नंतर बघत नसतात त्यामुळे. तर बघा इथपासून आपला चारा स्टार्ट होतो. चाऱ्याचा सुद्धा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, बघू शकतात. तुम्हाला दिसत असेल कोणता चारा आहे काय आहे. तर हे बघू शकता ज्वारीचा प्लॉट आहे, आपण डेमो बेसवर टाकला होता की मल्टीकटसाठी यूज होतो का. एक एकदा कटिंग झालेली आहे, सेकंड कटिंगला तो येत आहे. तर बघू शकता इथे आपला दशरथ घास आहे, दशरथ घास सुद्धा सेकंड कटिंग आहे, थर्ड कटिंगला येत आहे तो, सेकंड कटिंग झालेली आहे त्याची. तर बघू शकता अशा पद्धतीने हे शेवरी आहे. बघा शेवरी किती सुंदर पद्धतीने शेवरी जी डेव्हलप झालेली आहे. आपण रोज शेवरीचा पाला चारत असतो, संपूर्णच पाला चारल्यासारखा चारत असतो, थोडा थोडा तरी. हे बघू शकता हे गोपीकृष्ण गवत आहे. गोपीकृष्ण गवताची क्वालिटी सुद्धा बघू शकता कशा पद्धतीने आहे काय आहे. तर हे बघा इथं सुबाबूळ लावले आहे आपण, तिकडे सुद्धा जे आहे ते सुबाबूळ जे आहे ते हे बघू शकता. हे गोपीकृष्ण आहे, आंब्याचे झाड सुद्धा आपण लावलेले आहे इथे. तर बघू शकता संपूर्ण चारा आपला, याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. तर बघा हा नेपियर आहे आपला, आमच्याकडे याला गावरान नेपियर म्हणतात. फोर जी नेपियर सुद्धा तुम्हाला दाखवतो, ज्याची लागवड आपण केलेली आहे. ते तो आता सध्या लहान आहे, त्याची ग्रोथ सुद्धा तुम्हाला दाखवेल. हे बघू शकता दशरथ आहे, सायंकाळचा टाईम झाला असल्यामुळे दशरथची पानं कोमेजली आहे. इथपासून बघू शकता संपूर्ण नाही का गोपीकृष्ण आहे, तिकडे जे आहे पुन्हा दशरथ आहे. आणि त्या साईडला बघू शकता तुम्हाला दिसत असेल की नेपियरचे पुन्हा जे आहे ते दांडे आहेत, तिकडेच नेपियर आहे. एवढा चारा आपण लावलेला आहे, एवढ्या चाऱ्यामध्ये आपण शेळीपालन करत आहोत. काही प्रमाणामध्ये आपण शेळ्या थोडं थोडाफार जर टाईम मिळाला आपल्याला तर शेडच्या बाहेर जे आहे अर्धा तास आपण सोडत असतो, कारण चारा भरपूर आहे तिथे त्या कारणाने. तर चला तुम्हाला आता फोर जी नेपियर दाखवतो. तर बघू शकता इथे आपली तुतीसुद्धा लागवड केलेली आहे. हे बघा तिथे सुद्धा तुती थोडीफार जी आहे ते आपली लागवडीमध्ये थोडी कमतरता राहिली होती त्या कारणाने, म्हणून आपण डेव्हलप करत आहोत. त्याचेच जे आहे आणखी जे आहे नवीन झाड आपण तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर समोर त्याचा सुद्धा व्हिडिओ डिटेलसुद्धा तुम्हाला येईल. तर चला तर हे बघू शकता, हे बघा super Napier four G four G bullet Napier बघू शकता. आपण ऑनलाईन कांड्या ज्या आहेत त्या डा अवेलेबल केल्या होत्या. तर बघू शकता त्या कारण म्हणजे आपल्याला ह्या अवेलेबल नाही झाल्या आपल्या इकडे, त्या कारणाने आपण फ्लिपकार्टवरून जे आहे ते ऑर्डर केल्या होत्या. पण खूप चांगल्या पद्धतीने कांड्या आलेल्या आहे. आपण एक एक कांडी लावली होती, आज तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने ग्रो होत आहे. समोर ह्याच कांड्या थोड्या मोठ्या झाल्या, याचेच आपण जे आहे ते प्लांटेशन करणार आहोत समोर आणि याचे जे वाढ करणार आहोत. तर सांगा कसा वाटला आपला प्लॉट. तर माफ करा व्हिडिओ घाईघाईमध्ये बनला, कारण लॉंग व्हिडिओ थोडा लांब झाला असता, त्या कारणाने शॉर्टमध्ये बनवला आहे. तर सांगा आपला शेती प्लस जोडधंदा कसा वाटला. तर सोबत राहा, आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती येत असते, शेती जोडधंदा त्याच्यासोबतच व्यवसाय कोणते कमी खर्चामध्ये कसं करायचं ते सगळं. हे बघू शकता इथे आपली बैलजोडी आहे आणि साईडला जे आहे ते नद आहे. बघा किती सुंदर नजारा आहे. याच नजाऱ्यासोबत आपल्या व्हिडिओची जी आहे ते समाप्ती करत आहे. तर भेटू अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे.